तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
नमस्कार नाना साहेब, आज दोन्ही उमेदवारांचे महायुतीचे अर्ज भरणार आहेत, काय काय कशी कशी तयारी काय?
आज भारतीय जनता पार्टी व महायुतीचे माढा व सोलापूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार त्यांचा अर्ज आपण भरायला निघतोय. अर्ज भरण्यासाठी कार्यकर्त्यांचा उत्साह, जल्लोष. माढा मतदारसंघातून बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. सोलापूर लोकसभेतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. प्रचंड असा उत्साह आहे. ही मिरवणूक संभाजी महाराज पुतळ्यापासून ते 7 रस्त्यापर्यंत निघणार आहे. या मिरवणूक मार्गावरती सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांची गर्दी, जल्लोष दिसतोय. भारतीय जनता पार्टीचे 400 पार जो आकडा नरेंद्र मोदींनी जाहीर केला आहे, त्याची एक झलक आज आपल्याला सोलापुरामध्ये बघायला मिळते. जनकल्याण योजना सर्वसामान्यांना समोर ठेवून नरेंद्र मोदींनी जे काही योजना केलेल्या आहेत, त्या योजना घरोघरी तळागाळात पोहोचलेल्या आहेत. त्याचंच हे एक आज आपल्याला उदाहरण सोलापूरच्या दोन्ही उमेदवारांचा, माढाच्या उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी हा जनसल्लोष या ठिकाणी जमा झालेला आहे.
ओके.